तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज माझी तब्येत थोडी ठीक नाही, पण आजचं दिनविशेष आहे. आज आहे रक्षाबंधन. काय रक्षाबंधन? खाली आमचा भैया आतंक करू लागला. होय छोड, कुठं काय तिकडं रूममध्ये काय तिकडं कोणीच नाही आहे तिकडं, कोणीच तर नाही ले. चल बाहेर चल, गलमी आहे इथं बा. गाडी काढून मागितली त्यांनी टाकलं ना. ये बाई इकडे ये, चल चल रे. ओय तय टाकलू राय तिथं. तर आजच्या दिनविषयात आज आहे रक्षाबंधन आणि खूप चांगला दिवस आहे. त्यानिमित्त आज माझी जे मोठी बहीण आहे रुपाली दिदी आली आहे. दरवर्षीप्रमाणे पहिल्यांदा rakhi बांधते, पहिल्यांदाच बांधते. सोन दिदी rakhi बांधत आहे ना तुम्हाला आत्ता जस्ट? होय होय टीचर, नागपालीस लावून rakhi बांधतं का?
नाही.
मग rakhi बांधून नागपालीस लावता?
दिसलं लावतो.
होता. चाल मग, हे राख्या आणल्या माझ्यासाठी नवीन नवीन जबरदस्त. हा बाई ओरडा लागलं.
आभाळ तिकडून वर येऊन राहिला, इकडून येऊन राहिला आभाळ.
श्रीराम लिहून आहे याच्यावर आहे ना, श्रीराम.
मी आता उरली हिरो बनवला सगळा राम बाहेर
इकडून आबाय ओरडा लागलं. बम आबाय आलं वाटते इकडून.
टाकला नाही.
मागं लईच कचरा झाला. फुलं किती लागली झाडाली. चाल मग, त्या रुपताई आता मला rakhi बांधणार. चालेल.
हो, माझ्या घरी बांधला. गोल लावते लंबा लावून.
किती
इकडं बा भैया, इकडं बा. नाही लावते. काय काय काय. फुलं टाकत असते का मग?
हा टाक टाक.
हे
इकडे. त्या व्हिडिओमध्ये दाखवलं. किती?
किती दिली
टाका तोंडात.
ती गडबड वागली.
माझ्या सांगणं इडं
अरे रुमाल नाही घेतला काही.
हे रुमाला इथं वर.
रुमाल
कोणता रुमाल आहे तिथं वरतं ते डोक्यावर पाहिजे.
rakhi पडतो का तू? पाहिजे हे इकडून ठेवा लागत होतं. हा समजा इकडून ठेवतो.
आज श्रावण सोमवार असल्यामुळे पूजा मांडली आमच्या इथे.
त्याने खाली किती खाली
भैया इकडे बघ.
बस.
आणि इथे रुपाली दिदी
तुझी बारी आहे, तुझी ती झोपली आहे.
आणि रुपाली दिदी सतीश भाऊला rakhi बांधत आहे.
कसं पाहिजे ते कसं पाहून राहील.
भैया
हे बाय.
भैया इकडं पाय. भैया तुला पाहिजे का? तुला पाहिजे? किती कुंकू लावलं ते?
साखर खा लागले, झोप लागलं.
रुपाली दिदीला पुण्या
दोन्ही करून काढा लागते.
आम्ही काढून देतो.
ते काढतो एवढ्या मोकळी गेली असती.
चाचण्या पडल बघ ते दिव्यावर पोरगं सुद्धा नाही आहे ते.
असं नाही न खूप चालू असं हे.
इथं बस
अरे अरे
होय राजा भैया, हॅपी रक्षाबंधन.
तुझा चेहरा हे काढू का?
एवढा जवळून rakhi काढ, rakhi काढ, rakhi काढ ना, rakhi काढ ना जवळून.
भैया कसा पाहिजे, भैया कसा पाहिजे पाहिजे. भैया काय करते रे? rakhi बांधते भैया. काय करते आता तू? rakhi बांधते.
पकड होऊन त्याच्यामध्ये.
पडशील भैया, थांब.
हा बाबा. हा थांबा ना.
मोकळं करतो त्याले. काय करत पाहिजे? इकून घ्या ना, इकून. आता इकून आलं, एवढं बनणार आहे.
राखी
ते टिकते मात लई दिवस, वर्ष वर्ष कुठे ते कांद्यात तुटली म्हणून मागे ती आता म्हणत असती.
राजा भैया
टाक 50 रुपये. नाही 50 टाक. अरे 50.
पाणी आहे बाबा. भैया हे बा, आता लावत आहे आता.
हा भैया राहिली rakhi बांधायची. आई थांबा, rakhi पाहिजे तुझ्यासाठी. थांब थांब, rakhi पाहिजे.
भगवान rakhi आहे ना.
आई आई आंघोळ करत आहे.
कलर चांगला आहे का तुला? कोण दिलो कलर? कोण दिल कलर?
हे तुझ्यासाठी वेगळी आणली नाही ना ते.
हो का? श्रीरामची उलटी बांधली तर मला थोडी दिसते. हो का? लोकांची दिसली पाहिजे.
फोटो का टाकत हेच नेऊ म्हणे, हेच नेऊ म्हणे.
जवळून दाखव, जवळून.
त्याचा हात दमदार आहे म्हणे. ते सतीशले बांध म्हणे. एक ते ते म्हणे ती आवडली ती.
एकदम जवळून घे. कट करून,
दोन्ही आवडली. तीच
कट करून गेले, कट.
ते
मी सरळ लागली की मोबाईल अजून हेक लागला. rakhi बांधली आहे अशा प्रकारे.
आता मी गिफ्टचं बाळले rakhi गिफ्टचं बाळ.
जय श्रीराम. हो दे रक्षाबंधन पाहत राखते.
त्यानंतर बनवू ना. 101 रुपये आहे म्हणून.
उसने पैसे घेतले का रे बाप्पा?
नाही बा.
आयुष्यमान भव.
हो दे rakhi.
अशा प्रकारे रक्षाबंधनचा आमचा कार्यक्रम आटोपला.
rakhi बांधली भैयाला. जय श्रीराम. राजा भैया ताई बांधली, जय श्रीरामची बांधली.
युट्यूबवर सोनदीदीला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे आपली rakhi एक आहे राजा भैया आणि जे एक आहे ज्याला जय श्रीराम.
जे उरल्या ते
तिकडच्या ह्याच्यात, शेवटच्या ह्याच्यात.
राजा भैया रुपाल दिदीन बांधली rakhi आहे आणि जय श्रीराम सोनदीदीन बांधली.
बांध ती बहीण
अशा प्रकारे आपला रक्षाबंधनचा कार्यक्रम आटपलेला आहे. आवाज निघत नाही आज, तब्येत बरोबर नाही म्हणून. कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं ना? घेतली झोप.
हे बाय, हे बाय, हे बाय, आण आण.
एक तिच्यासाठी एकटीसाठी दुसरी बांधायला आहे की नाही रे?
कसं वाटलं रक्षाबंधनचा कार्यक्रम
नाही बहिणी, दीदी
चांगला वाटला रक्षाबंधनचा कार्यक्रम.
आटपला?
आता मी यवतमाळला जात आहे.
दीदी म्हणे मी बांधणारच नाही म्हणा.
सोनदीची तब्येत ठीक नाही म्हणून सोनदीदी यवतमाळ चालली आहे ना?
तेच पाहिजे होतं म्हणे.
उद्या चाललं मग.
मग एक बाहेर देऊ म्हणा, एक आम्ही
जन्म प्रमाणपत्र आणायला लागते ना.
त्याला मग ते दोघं जण एकमेकाला बांध.
आंघोळ करत आहे. देव आईच्या rakhi कुठं आहे? देव बाईले बांधतो.
ए भैया,
उतर. काय पाहिजे तुला?
कुंड. आमचा भैया rakhi बांधत आहे. आतू rakhi बांधत आहे भैयाले. आजपासून भैया आतू तुझी बहीण.
हो. हे साखर.
थांब थांब.
हे आता आपण rakhi बांधू.
थांबा भैया, ये rakhi.
आपण पप्पाला बांधली ना तशी. हात नाही पटा करत असा.
वरून बांधा वर. अशी डबल करू.
डबल करू.
धागे राहत नाही मावशी.
थांबणारे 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 भैया.
थांब.
स्टॅमिना लवकर खतम होते भैयाला.
दिमाग वाजता टाकते.
ये जमली.
झाली वाटते ते.
वाव rakhi.
दिसत नाही. इकडं पाय भैया.
चल पाया लाग आता, पाया लाग. ए ते पैसे देऊन द्या.
जेजा करा तुला जेजा.
हे पैसे टाक माझ्यासाठी. फाड मा पैशाची.
फाट तर देऊ नका.
टाक याच्यात. हे टाक, हे टाक, हे टाक.
एक रुपया टाक.
याच्यात टाक, याच्यात टाक, टाक याच्यात, याच्यात टाक.
देते का होते करता? पचले ते आता तिकडं.
टाक.
टाकला, उचलते, डबल उचलते. नाही तिथे दे, आतुले दे, आतुले आतुले दे ना, आतुले दे.
घे.
जाय पाया लाग, पाया आतूच्या पाया लाग, आशीर्वाद घे जाय. ऐ टकल्या, ए आशीर्वाद घे ना, ए पाया लाग पहिले,
अशा पाया
लाग पाया, दिदली लई मस्त लागते.
लगा पाया, लाग पाया.
पाया लाग. हा बलिया शेतकरी ब्रँड. अरे मिस्त्री करंजे कर.
मिस्त्री दिसू राहिले. ठेकेदार ठेकेदार.
हे घे भैया पैसे सतीश वापस.
पाहता तसंच दिसू राहिला.
हा
हे घे पैसे वापस.
नाही हो,
चालले
घे घे.
नाही नाही
आता असा शेला घेते ते.
अरे घे ना, मला पाहिजे नाही ना, तुझे पैसे नाही आहे ना.
नाही पाहिजे मला, मला नाही पाहिजे, नाही मला काहीच पाहिजे नाही पाहिजे.
घे, काढले ते काढले त्याच्यावर.
नाही नाही.
करंजी का?
ठेकेदार करंजेकार सारखा शेला.
थांब ना रे.
भैया अय इकडे इकडे अय कुचबाळ
सोनताई बांधली नाही rakhi?
बांधली.
मानली झालंय मायाला. आमची दिदी झोपून आहे.
भैया तरी काय. भैया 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 इकडे बघ.
ते काय पूजा कायची बाई?
माझी
आज माझ्या सण झाला.
rakhi आपली दिदू बांधते तुला rakhi.
अशा प्रकारे आमच्या घरचा रक्षाबंधनचा कार्यक्रम आटपलेला आहे. आता दिदूचा भैया rakhi बांधायचा राहिला दिल करून. मित्रांनो अशा प्रकारे आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम आटपलेला आहे. फक्त माझा आटपलेला, अजून पॉईंट पॉईंट rakhi बांधायची आहे, अजून भैया राहिला rakhi बांधायचा, काऊन की दिदू आत्ताच बघितलं तुम्ही झोपून आहे.
चक्कर चक्कर येऊ लागली आणि लंगोरून मिळाली, छाती दुखत आहे. त्याच्या घरी ते
तू डोक्यावर काहीच नाही घेतलं,
इकडे घरात मग देव घेऊन काय घेऊन देव घेऊन अजी ते कुठं बाई
बाबा नाही नेलं. रश्मी राहते बा, डोक्यावर देव काय ते
डोक्यावर दे काही रुमाल गिमाल. बाबा तुम्ही रुमाल घेतला?
शेला दे.
ए बा झोपत आहे किती मला समजा गेली तर
3:45 वाजले तर
4 वाजता जाईल मग गाडी किती वाजले नाही बाई?
5 वाजता गाडी इथून 4 वाजता तिथून निघते यवतमाळवरून. अर्ध्या दिवशी काय झालं?
हो ते उडत होते मग
फुलाचं टाका दिसू राहिला तिथं.
फुलं जाय मग आता काय लोकांना काटे.
डबल गाठ बांधू पाहिले.
इझी करतो.
कोण येते म्हणे तिथं.
तुले फुकट होता ना ती.
हो ना, गेला नाही आज.
दादा गावाची नाही, एकटी गेली तिकडं, म्हणजे बनवून जावाची तिकडं.
अरे ते गाडी नाही लागत लोईले. त्या दिवशी 12:30 वाजता आम्ही उतरलो तेव्हा गाडी लागली होती लोईले जायची.
बर बर मग.
ते दोन्ही पोरं आज कशा सपक सपक कोण वाटू राहिले?
त्याने साध्या साड्या घातल्या त्याच्यात
त्यानं साड्या लय सुपर घातल्या.
ते उपास आहे त्याले म्हणून
टाकते ओवाळणी.
बाबा आज गळ्यातलो आम्ही.
उपास आहे त्याले.
नाही बाबा, उपासाने की नाही गळ्यात.
rakhi कोणापाशी?
आपल्या बापूला बांधले.
भैयाची rakhi इथं ठेवली मी, हा नाही ती सापडणार नाही तुम्हाला. बांधून द्यायला लागत होती, लपू लपू लाईट चालू द्यायला लागत होती काय ते.
राहू दे, राहू दे. राहू दे ना, बांधायचं मग पुढच्या वर्षी राहू दे, खराब पण ते.
नाही रे बाबा, rakhi आणली बाबा
एवढ्या पुढं?
ते तोडून टाकते ते.
भैयासाठी,
बाई राहते ना, बाई बाई.
ही rakhi आणलेली आहे
बाईसाठी आणली अशी.
बाई राहते, बाई नाही, बाई नाही तोडता.
बेलटेक बिल.
सोन्याची आहे म्हणतात
हो, ते लाईट चालू राहते, लेकराला काही नाही. हे rakhi बांधता येते हाताने, ते मग असं बंद करावं लागतं, बंद करता येते बंद.
एवढं खरंच नाही पाहिजे खरं सांग. लय लंबी होईल.
लेकराला
गाठ बांधते.
नाही पाहिजे.
बिनभरतीची आणली हा.
ती इथं.
बिनभटीची.
भरतीची, बिनभरतीची.
बिन टाकायची.
हो.
असं म्हणलं, बिन टाकायची.
सोन्याची.
बिन टाकायची.
पाणी करून देत जा.
कलर उतरला तर पैसे नाही. काय हो?
पाया नाही लागत बा. बसू दे.
जाऊ द्या.
नाही तर पाया लागत.